एकच ध्यास, वाईच्या पश्चिम भागाचा उर्वरित विकास. जिल्हा परिषद निवडणूक लढवण्यासाठी वाईच्या पश्चिम भागाच्या विकासासाठी पन्नास वर्षाहून अधिक काळ झटणारे लोकनेते दिनकर उर्फ बापूसाहेब शिंदे राष्ट्रवादी पक्षातून ॲक्शन मोडमध्ये. नमस्कार, मी संजीव महामुनी, सातारा जिल्हा प्रतिनिधी आणि आपण पाहताय युवा मराठी न्यूज. वाई पश्चिम भागातील खेड्यापाड्यातील महत्त्वाच्या सोयीसुविधा, रस्ते व पाणीपुरवठा यांसह ग्रामस्थांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी व विकासाचा ध्यास घेतलेले दिनकर उर्फ बापूसाहेब शिंदे हे ग्रामस्थांचे लोकनेते ग्रामस्थांच्या आग्रहाखातर जिल्हा परिषदेच्या निवडणूक रिंगणात उतरून सक्रिय झाले आहेत. त्यांनी याबाबत आपल्या भावना या निमित्ताने स्पष्ट केल्या आहेत. राष्ट्रवादीच्या घड्याळ या चिन्हावर ते निवडणूक लढवत आहेत. त्यांचे ज्येष्ठ चिरंजीव विकास अण्णा शिंदे यांनीही प्रचाराची धुरा आपल्या खांद्यावर घेतल्यामुळे युवा वर्गही त्यांच्या खांद्याला खांदा लावून प्रचारात उतरला आहे.
बसवलेली आहेत. जिथं म्हणजे शाळेला इमारती नव्हत्या, देवळात शाळा भरत होत्या, तिथे आरशाची शाळा झालेली आहेत. म्हणजे जवळजवळ नव्वद टक्के समस्या सगळ्या सोडवलेल्या आहेत. आणि प्रत्येक घराशी माझा संबंध आहे, प्रत्येक गावाशी माझा संबंध आहे, प्रत्येक व्यक्तीशी माझा संबंध आहे. आणि त्याच्यामुळे लोक समस्या घेऊन येणारे कमी आहेत अडचणीच्या.
पण नगर जिल्हा परिषद गटात राजकीय वातावरण तापलंय. तुमच्याच विरोधात तुमचे जुने सहकारी भाजपच्या अ, तिकिटावर उभे आहेत. घरातलाच माणूस बाहेर पडल्यामुळं तुमच्या गोटात काय भीतीचं वातावरण आहे का?
काय बिलकुल नाही. ते आहे ते काय राजकारण नाही. हे तात्पुरते म्हणजे जसे ते खोबरं कुस्ती करतात ना, त्यातले पैलवान चिलबिली.
सध्याला निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, भारतीय जनता पार्टी आणि तीन अपक्ष असे एकूण पाच मिळून तुमच्या विरोधात अ, उमेदवार उभे आहेत. तुम्हाला घेरण्याचा प्रयत्न करतायत. तर हे हे चक्रव्यूह तुम्ही कशा पद्धतीने भेदणार आहे?
माझे सगळे कार्यकर्ते ना खंबीर. माझं काम आहे, कार्य आहे, प्रत्येकाशी संपर्क आहे. अहो यांना न ओळखणारी माणसं आहेत, पंच्याण्णव टक्के माणसं यांना ओळखत नाहीत. आणि जो आता भाजपने झेडपीला दिलाय त्याचा भाजपमध्ये प्रवेश झाला का तो यांच्या नेत्यांना विचारा.
उमेदवार अ, तुमच्याच पक्षातून गेलेले, निवडणूक तुमच्याच पक्षातून.
नाही, पूर्वी तो म्हणजे राष्ट्रवादीमध्येच होता, माझ्या पक्षात कधी नव्हता. माझ्यामुळे माझे आता जो भाजप समोर उमेदवार आहे त्याच्या वडिलाला उपसरपंच मीच केला.
त्या उमेदवारामुळं तुमच्या हक्काच्या मतात काय फाटाफूट होणार आहे?
काय बिलकुल पडणार नाही.
आता ही जी लढाई आहे निवडणुकीची, ती तुम्ही अ, त्या निवडणुकीकडे कसं बघताय? ही लढाई वैचारिक आहे का वैयक्तिक आहे?
वैयक्तिक नाही, वैचारिक आहे, लोकांच्या हितासाठी आहे.
या निवडणुकीच्या अनुषंगानं तुम्ही मतदारांना काय आवाहन कराल?
आव्हान करायचं जरूर नाही, लोकांनाच माहिती आहे की बापूजींनी आणि त्यांच्यावर उमेदवार पाहिजेत, त्यांची आम्हाला जरुरी आहे. त्यांच्याकडनं जे काम माझं आहे ना त्यासाठी, म्हणजे लोकांसाठीच माझी उमेदवारी. हे वय आहे ना माझं उमेदवारी करण्याचं नाही, लोकांच्या कार्यकर्त्यांच्या मतदारांच्या आग्रहाखातर मी हे आटोप स्वतःचं इलेक्शन लोकांच्या जीवावर करतोय, मतदारांच्या जीवावर करतोय.